नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं आपल्या Marathi Recipe पाहुणचार विदर्भाचा या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी मऊ लुसलुशीत सॉफ्ट चपाती कशी बनवायची ते दाखवणार आहे. दिवसभरसुद्धा ह्या चपात्या अगदी छान सॉफ्ट राहतात. तुम्ही व्हिडिओमध्ये चपात्या बघू शकता किती छान झालेल्या आहेत. चपात्या तुम्ही कोणत्याही शेपमध्ये बनवल्या, ट्रायंगल शेप किंवा स्क्वेअर किंवा आपण रेग्युलर चपाती बनवतो तशा पद्धतीची चपाती जरी बनवली तरी अगदी परफेक्ट ह्या चपात्या बनवून तयार होतात. तुम्ही चपातीचे पदर बघू शकता, प्रत्येक जो पदर आहे तो असा वेगळा वेगळा झालेला आहे आणि चपाती जी आहे ती अगदी छान सॉफ्ट बनवून तयार झालेली आहे. तर मग अधिक वेळ न घालवता चपाती बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी या ठिकाणी बघा मी पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला अगदी अर्धा चमचा एवढं तेल टाकून घ्यायचं आहे. हे पाणी आपल्याला खूप कडकडीत गरम करायचं नाही आहे, अगदी हाताला सोसवेल इतपत हे पाणी आपल्याला गरम करायचं आहे. या ठिकाणी हाताला सोसवेल इतपत हे पाणी गरम झालेलं आहे आणि मी गॅसची फ्लेम बंद करून घेतलेली आहे. हे भिजवण्यासाठी या ठिकाणी मी एक मोठ्या आकाराचं ताट घेतलेलं आहे. तर सुरुवातीला आपण गव्हाचं पीठ जे आहे ते चाळून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी चाळणीमध्ये दोन वाटी एवढं पीठ टाकून घेतलेलं आहे. आता हे पीठ मी चाळून घेते. आपल्या गरजेनुसार आपल्याला किती चपात्या बनवायच्या आहेत त्यानुसार या ठिकाणी आपल्याला पिठाचा वापर करायचा आहे. तर मी तीन वाटी एवढं पीठ घेतलेलं आहे. तर अंदाजे हे तीन वाटी पीठ आम्हाला पुरेसं होते. तर बघा पीठ चाळून घेणे अगदी गरजेचे आहे, कारण जेव्हा आपण पीठ किंवा गहू दळून आणतो तेव्हा त्यामध्ये काही ना काही गव्हाचे कण किंवा काही कचरा वगैरे असू शकतो. त्यामुळे मी या ठिकाणी बघा पीठ छान असं गाळून घेतलेलं आहे. आता या पिठामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आता लगेचच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण जे पाणी गरम करून घेतलं होतं ते आपल्याला यामध्ये थोडं थोडं करून टाकत पीठ छान आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. एकदम पिठामध्ये संपूर्ण पाणी न टाकता पाण्याचा अंदाज घेत घेत आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मी छान असं हे पीठ भिजवून घेत आहे. एकदम जर आपण सगळं पाणी पिठामध्ये टाकलं तर पीठ पातळ होऊ शकते आणि आपल्या चपात्या अजिबात व्यवस्थित येणार नाही. तर तुम्ही बघू शकता जेवढं पाणी मी गरम करून घेतलं होतं तेवढं सगळं मला या ठिकाणी पीठ मळण्यासाठी लागलेलं आहे. त्यानंतर पीठ मळत असताना तुम्ही बघू शकता ताटाला थोडंसं पीठ चिकटल्या जाते. तर या पद्धतीने आपल्याला हातामध्ये थोडंसं पाणी घेऊन ताटामध्ये शिंपडून घ्यायचं आहे आणि पिठाचा जो हा गोळा आहे किंवा हा उंडा आहे आपल्याला सगळ्या बाजूनी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे छान असा फिरून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे ताटाला अजिबात पीठ चिकटत नाही, जेही चिकटलेलं असते ते सुद्धा पूर्णपणे निघून जाते. आता यावरती झाकण ठेवून आपल्याला दहा ते पंधरा मिनिट हे पीठ असंच मुरत ठेवायचं आहे. तर बघा मी दहा ते पंधरा मिनिट हे पीठ छान असं मुरत ठेवलं होतं. तर तुम्ही बघू शकता छान असं हे पीठ मुरल्या गेलेलं आहे. आता परत आपल्याला एकदा मळून घ्यायचं आहे. जेवढं आपण पीठ मळू तेवढ्या आपल्या चपात्या छान सॉफ्ट आणि मऊ लुसलुशीत बनून तयार होतात. तर बघा मी पीठ मळून घेतलेलं आहे परत एकदा. त्यानंतर या ठिकाणी बघा आता आपल्याला चपात्या लाटण्यासाठी तेल आणि कोरडं पीठसुद्धा लागणार आहे, ते सुद्धा घेतलेलं आहे आणि तवासुद्धा मी गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता लगेचच आपण चपात्या लाटायला घेऊया. सुरुवातीला हाताला मी थोडंसं कोरडं पीठ लावून घेतलेलं आहे. मळून घेतलेल्या उंड्यामधून एक छोटासा गोळा काढून घेतलेला आहे. आता हा गोळासुद्धा आपल्याला हातावरती थोडासा मळून घ्यायचा आहे आणि ज्या आकाराच्या चपात्या बनवायच्या आहेत त्या आकाराचा आपल्याला गोलाकार असा हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मी मध्यम आकाराच्या चपात्या बनवणार आहे, त्यासाठी मी अगदी मध्यम आकाराचा गोळा घेतलेला आहे. एका वेळी तुम्ही दोन ते तीन किंवा चार पाच गोळेसुद्धा अशा पद्धतीने तयार करून घेऊ शकता. तर या ठिकाणी बघा मी एका वेळेला दोन गोळे तयार करून घेते. चला तर मग आता मी छान दोन गोळे बनवून घेतलेले आहेत. मी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या चपात्या बनवून दाखवते. तर सुरुवातीला आपण पुडाची चपाती बनवणार आहे. पुडाची चपाती बनवण्यासाठी पोळपाटावरती मी थोडंसं कोरडं पीठ भुरभुरून घेतलेलं आहे. त्यानंतर पुरी एवढी आपल्याला याची एक पारी लाटून घ्यायची आहे आणि यावरती आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल सगळ्या बाजूने या पारीला पूर्णपणे लावून घ्यायचं आहे. आता यावरती तेल लावल्यानंतर थोडंसं कोरडं पीठ भुरभुरायचं आहे आणि पारीला आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता परत वरच्या बाजूने आपण थोडंसं तेल लावून घेणार आहे. अगदी दोन तीन थेंब वरच्या साईडने सुद्धा मी तेल लावून घेतलेलं आहे आणि परत थोडंसं कोरडं पीठ भुरभुरून घेतलेलं आहे. व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे जर आपण पुडाची चपाती बनवली तर अगदी छान मस्त सॉफ्ट आणि मऊ लुसलुशीत अशी ही चपाती बनवून तयार होते. तसेच या चपातीच्या प्रत्येक लेयर्स अशा वेगळ्या वेगळ्या होतात. तर आणखी मी तुम्हाला एक उंडा तयार करून दाखवते, दोन लेअरवाली चपाती. त्यासाठी या ठिकाणी बघा मी छोट्या आकाराचा एक गोळा घेतला, त्याला पोळपाटावरती आपल्याला थोडासा लांबट आकार द्यायचा आहे आणि त्याचे दोन भाग करायचे आहे. दोन्ही भागांना थोडं थोडं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यावरती आपल्याला थोडंसं कोरडं पीठ भुरभुरून घ्यायचं आहे आणि दोन्ही भाग जे आहेत ते बंद करून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता खूप छान असा आपला हा उंडा बनवून तयार झालेला आहे. तर तुम्हाला जो आवडेल तो प्रकार तुम्ही या ठिकाणी ट्राय करू शकता. चला तर मग आता सुरुवातीला आपण पुडाची चपाती लाटून घेऊया. त्यासाठी या ठिकाणी बघा तो आपण त्रिकोणी आकाराचा तीन पुळाचा उंडा तयार करून घेतला होता, तो या ठिकाणी मी घेतलेला आहे. हा उंडा आपल्याला कोरड्या पिठामध्ये छान असा घोळवून घ्यायचा आहे. त्यानंतर चपाती लाटायला घ्यायची आहे. चपाती लाटत असताना आपल्याला नेहमी नेहमी पिठाचा वापर करायचा नाही आहे. अगदी कमीत कमी पिठामध्ये ही चपाती आपल्याला लाटायची आहे. जास्त पिठाचा आपण वापर केला तर चपाती सॉफ्ट होणार नाही, वातड होणार. तर त्यामुळेच आपल्याला कमीत कमी पिठाचा वापर करून चपाती लाटायची आहे. चपाती लाटत असताना आपल्याला चपातीचे काट काट लाटून घ्यायचे आहे आणि सगळ्या बाजूने छान एकसारखा असा हात फिरवून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे चपाती लाटून घ्या, म्हणजे छान एकसारखी आणि गोल गरगरीत अशी आपली चपाती बनून तयार होते. तुम्ही बघू शकता खूप छान अगदी roti मेकरसारखीच आपली गोल गरगरीत अशी चपाती पोळपाटावरती मी लाटून तयार केलेली आहे.
चला तर आता लगेचच आपल्याला ही चपाती भाजून घ्यायची आहे. त्यासाठी या ठिकाणी बघा तवासुद्धा छान गरम झालेला आहे. तव्यावरती आपल्याला सुरुवातीला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि त्यावरती चपाती टाकून घ्यायची आहे. आता चपाती हलकीशी फुगायला लागली की आपल्याला पलटून घ्यायची आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान अशी भाजून घ्यायची आहे. थोडं थोडं करत यावरती आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे आणि सगळ्या बाजूनी चपाती भाजून घ्यायची आहे. चपातीचे काठसुद्धा आपल्याला व्यवस्थित भाजायचे आहेत. तर बघा मी अगदी थोडं थोडं करत असं तेल टाकून घेत आहे आणि चपाती छान भाजून घेत आहे. चपाती छान अशी फुगलेली सुद्धा आहे. तर या ठिकाणी बघा आपण पुडाची चपाती बनवलेली आहे, त्यामुळे ही चपाती जास्त फुगली नाही तरीसुद्धा ही चपाती खूप छान सॉफ्ट बनून तयार होते. तर तुम्ही चपातीला रंग बघू शकता किती छान आलेला आहे आणि मी चपातीच्या अगदी काठ आणि काठ भाजून घेतलेले आहेत. चला आता ही चपाती आपण काढून घेऊया. तर या ठिकाणी बघा मी चपाती चाळणीमध्ये काढून घेतलेली आहे. चपाती आपण एखाद्या चाळणीमध्ये काढून घेतली की त्यामधील पूर्णपणे वाफ निघून जायला मदत होते. चला आता आपण दोन लेअरवाली चपाती बनवूया. त्यासाठी बघा आपण जो दोन लेअरवाला उंडा बनवून घेतला होता तो उंडा मी पिठामध्ये थोडासा घोळून घेतला आणि छान सारख्याच पद्धतीने आता या ठिकाणी मी चपाती लाटून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता चपातीसुद्धा खूप छान गोल गरगरीत अशीच लाटल्या जात आहे. आपल्याला आवश्यकता पडल्यास यावरती आपल्याला अगदी थोडंसं कोरडं पीठ भुरभुरून घ्यायचं आहे, पण खूप जास्त पिठाचा अजिबात वापर करायचा नाही आहे. तर बघा सारख्याच पद्धतीने मी सुरुवातीला चपातीचे काट काट लाटून घेतले आणि सगळ्या बाजूने एकसारखा लाटण्याने हात फिरवून घेतला. मस्त छान एकसारखी अशी चपाती आपली लाटून तयार झालेली आहे. प्रत्येक चपाती जी आहे ती अगदी गोल गरगरीतच बनून तयार होत आहे. चला आता ही चपातीसुद्धा आपण भाजून घेऊया. चपाती भाजत असताना आपल्याला गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. हाय फ्लेमवरतीच आपल्याला चपात्या भाजायच्या आहेत. गॅसची फ्लेम मंद किंवा मध्यम करून जर चपात्या भाजल्या तर ह्या चपात्या अजिबात सॉफ्ट बनत नाही, चपाती वातळ होते. तर बघा चपाती तव्यावर टाकून घेतली. चपातीवरती हलके बुडबुडे आले की आपल्याला ही चपाती पलटून घ्यायची आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला ही चपाती छान अशी भाजून घ्यायची आहे. आवश्यकतेनुसार थोडं थोडं करत यावरती तेल टाकायचं आहे आणि सगळ्या बाजूनी एकसारखी अशी ही चपाती भाजून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता प्रत्येक चपाती जी आहे ती खूप छान मस्त एकसारखी बनवून तयार होत आहे. चपातीला रंग खूप छान येत आहे आणि चपाती अगदी सॉफ्ट बनून तयार होते. अशा पद्धतीने बनवलेल्या चपात्या अगदी दिवसभर सॉफ्ट राहतात. चला तर मग आता आपण तीन लेअरवाली चपाती बघूया. तर ज्या पद्धतीने आपण दोन लेअरवाली चपाती बनवली त्याच पद्धतीने तीन लेअरवाली चपाती बनवायची आहे. त्यासाठी या ठिकाणी बघा मी एक मध्यम आकाराचा उंडा घेतला. ते उंड्याला आपल्याला छान लांबट असा आकार द्यायचा आहे आणि याचे तीन भाग करून घ्यायचे आहे. तिन्ही भागांना आपल्याला थोडं थोडं तेल लावून घ्यायचं आहे आणि यावरती कोरडं पीठ आपल्याला भुरभुरून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला ह्या लेअर फोल्ड करत जायचे आहेत. थोडंसं तेल लावून त्यावरती परत कोरडं पीठ भुरभुरून घेतलं आणि छान याचा आपल्याला उंडा तयार करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता हा सुद्धा खूप छान असा उंडा बनवून तयार झालेला आहे. याची आपण चपाती लाटून घेऊया. तर सारख्याच पद्धतीने या ठिकाणी ही चपातीसुद्धा मी लाटून घेत आहे. तर कोरड्या पिठामध्ये आपल्याला हा उंडा घोळवून घ्यायचा आहे आणि काट काट लाटून सगळे चपाती एकसारखी अशी लाटून घ्यायची आहे. तर बघा ही तीन लेअरवाली चपातीसुद्धा आपली छान अशी लाटून झालेली आहे. आता ही चपातीसुद्धा आपण भाजून घेऊया. तवा तव्यावरती चपाती टाकून घेतली आणि थोडेसे हलके बुडबुडे आल्यानंतर ही चपाती आपल्याला पलटून घ्यायची आहे आणि दोन्ही बाजूनी छान अशी ही चपाती भाजून घ्यायची आहे. थोडं थोडं करत तेल टाकायचं आहे आणि भाजून घ्यायची आहे. बघा ही चपातीसुद्धा छान अशी फुगलेली आहे आणि छान मस्त सॉफ्ट बनून तयार झालेली आहे. अतिशय छान अशा ह्या चपात्या बनवून तयार होतात. चला तर मग मी तुम्हाला आणखी एक चपातीचा प्रकार दाखवते, तो म्हणजे ट्रायंगल शेप. आता लहान मुलांना आपण टिफिनमध्ये देण्यासाठी वेगवेगळ्या शेपच्या चपात्या बनवू शकतो. तर त्यामध्ये एक ट्रायंगल शेप किंवा तुम्ही स्क्वेअर शेपमध्ये सुद्धा चपात्या बनवू शकता. तर बघू शकता चपाती किती छान सॉफ्ट झालेली आहे. तर आता ट्रायंगल शेपमध्ये चपाती बनवण्यासाठी या ठिकाणी बघा मी एक उंडा घेतलेला आहे. थोडंसं पोळपाटावरती पीठ भुरभुरायचं आहे आणि या उंड्याची पुरी एवढी एक छोटी पारी लाटून घ्यायची आहे. आता या पारीला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. त्याच्या चपातीसाठी आपण जसा त्रिकोणी उंडा तयार केला होता तसाच उंडा या ठिकाणी आपल्याला तयार करायचा आहे. तर बघा सुरुवातीला मी या पारीला तेल लावून घेतलं, त्यावरती थोडंसं कोरडं पीठ भुरभुरून घ्यायचं आहे आणि या पारीला फोल्ड करून घ्यायचं आहे. वरच्या साईडने सुद्धा थोडंसं तेल लावून त्यावरती कोरडं पीठ भुरभुरून घ्यायचं आहे. कोरड्या पिठामध्ये हा उंडा आपल्याला घोळवून याची छान अशी ट्रायंगल शेपमध्ये चपाती लाटायची आहे. तर ट्रायंगल शेपमध्ये चपाती किंवा पराठा लाटत असताना आपल्याला याच्या फक्त कडाकडा लाटायच्या आहेत. बघा जो शेप आहे तो आपल्याला चेंज करायचा नाही आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला याची छान अशी चपाती किंवा प्लेन पराठासुद्धा आपण याला म्हणू शकतो, तर लाटून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बनवलेले हे पराठे किंवा चपाती मुलांना खूप आवडतात. तर तुम्ही अशा पद्धतीने ह्या चपाती किंवा हे पराठे मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. मुलं अगदी आवडीने खातात. एखाद्या वेळेस जर आपण घरी पनीरची भाजी किंवा काजू करी अशा भाज्या बनवल्या तर हॉटेलचा फील येण्यासाठी सुद्धा आपण अशा पद्धतीने हे पराठे बनवू शकतो. तर तुम्ही बघू शकता मी छान असं ट्रायंगल शेपमध्ये ही चपाती किंवा पराठा लाटून घेतलेला आहे. चला तर आता ही चपातीसुद्धा आपण छान अशी भाजून घेणार आहे. चपाती तव्यावरती टाकून घेतलेली आहे. चपातीवरती हलके बुडबुडे आल्यानंतर आपण ही चपाती पलटून घेऊया आणि दोन्ही बाजूने छान मस्त सारख्याच पद्धतीने चपाती मी भाजून घेत आहे. अगदी थोडं थोडं करत यावरती तेल लावून मस्त ही चपाती भाजून घ्यायची आहे.
ही चपाती तुम्ही थोडीशी खरपूस भाजून घेऊ शकता. गरम गरम जर जेवण करायचं असेल तर अशा पद्धतीने बनवलेले हे पराठे किंवा चपाती खरपूस भाजलेली खूप छान लागते खायला, नक्की बनवून बघा. चला तर मग आता आपले सगळ्या चपात्या बनवून झालेल्या आहेत. मी तुम्हाला चपात्या दाखवते की ह्या चपात्या किती छान सॉफ्ट आणि मऊ लुसलुशीत बनवून तयार झालेल्या आहेत. चला एक चपाती मी तुम्हाला आतमधून उघडून दाखवते. तर तुम्ही बघू शकता चपातीला लेयर्स किती छान आलेले आहेत. अगदी प्रत्येक जी लेयर आहे चपातीची ती वेगळी वेगळी होत आहे. आणि ही चपाती बघूनच तुम्हाला अंदाज आला असेल की चपात्या किती छान मस्त सॉफ्ट झालेल्या आहेत. तर हीच चपाती नाही तर प्रत्येक चपाती जी आहे ती अशाच पद्धतीने सॉफ्ट झालेली आहे. प्रत्येक चपातीचे जे लेयर्स आहेत ते अशाच पद्धतीने वेगळ्या वेगळ्या होत आहेत. चला तर मग मी तुम्हाला आणखी एक चपाती दाखवते की चपात्या आपल्या किती छान लुसलुशीत झालेल्या आहेत. तर ही चपातीसुद्धा तुम्ही बघू शकता किती छान सॉफ्ट झालेली आहे. आणि चपातीचे आपण प्रत्येक चपातीचे अगदी काठ आणि काठ छान असे व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत. चला तर मग तुम्हाला आजची माझी ही चपाती बनवण्याची पद्धत कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया आणखी अशाच नवनवीन रेसिपींसोबत. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.